हॅलो सगळ्यांना नमस्कार, मी अनिता, तुमचे स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि संक्रांत झालेली आहे आणि आता मी लाडू करायला घेतलेले आहेत, कारण माझी संक्रांत राहिलेली आहे, वाण द्यायचंच राहिलेलं आहे. तर आता मी देणार आहे. तर मी भोगी शनिवारी करणार होते, तर शुक्रवारी लाडू बनवून घेतले.
तर
बनवूया तिळाचे लाडू. तर मी तीळ अगोदर भाजून घेतलेले होते, फक्त इथे गरम करण्यासाठी थोडेसे ठेवले. तर रुद्रला म्हणलं तू जरा यांना मिक्स कर म्हणजे गरम होतात. तर तो बघा कसा खेळत होता. आणि मी गूळ कट करत होते. गूळ पण गावाकडून आणलेला आहे म्हणून तो पूर्ण काळा दिसतो. आणि तीळ पण गावाकडचीच आहेत. मी आता मध्ये गावी गेले होते तर आईने तीळ आणि गूळ दोन्ही पण गावाकडूनच दिलेला आहे. आणि तिळगुळ मी मागच्या वर्षी जसा बनवला होता त्याच पद्धतीने ह्या वर्षीही बनवला आहे. पण गेल्या वर्षी मी पूर्ण असा ब्लॉग, लॉंग ब्लॉग नव्हता बनवला, शॉर्ट व्हिडिओ आहे टाकलेला तिळगुळाच्या रेसिपीचा. माझी संक्रांत लेट का होत आहे आता ते मी तुम्हाला सांगते. तर जूनपासून समजा हे चार पाच महिने जरा वाईटच गेले. तर काय झालं ना, गणपतीमध्ये माझी जी आत्या आहे, छोटी आत्या, तिचे मिस्टर एक्सपायर झाले. माझे पहिले ब्लॉग जर तुम्ही बघितले असतील तर त्याच्यामध्ये आत्या पण आहे आणि तिचे मिस्टर पण आहेत. तर ते अचानकच असे एक्सपायर झाले गणपतीच्या दिवशीच. आणि त्याच्यानंतर थोडे दिवस व्यवस्थित गेले. नंतर माझे सासरे पितृपक्षामध्ये गेले. आणि परत आता काय झालं, माझे आजोबा आहेत ना, ते संक्रांतीच्या दोन दिवस अगोदर एक्सपायर झाल्यामुळे माझी संक्रांत राहिलेली आहे. आणि म्हणून आता ह्या रविवारी मी वाण देणार आहे. आणि माहेरचं पण जर कोणी गेलं असेल तर मुलीला पण तीन दिवसाचं सूतक असतं, तर ते तीन दिवस काही झालेले नव्हते म्हणून मी काही वाण दिलं नाही. आणि मग त्याच्यासाठी लाडू पण राहिले होते आणि सगळंच राहिलेलं. तर आता ह्या रविवारी वाण देणार आहे, तर त्याच्यासाठी लाडू बनवून घेते. तर इथे लाडू छान वळत आहेत, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे. तर थोडेसे असे मी लाडू बनवून घेतले, कारण संक्रांतीच्या सणाला तिळगुळ हा लागतोच. आणि आयुष्यामध्ये चांगले वाईट दिवस येतच राहतात, जे देवाच्या मनात आहे तेच होणार असतं. ती म्हणच आहे ना, आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चाले ना. तर काय करणार, तरुण असो नाही तर म्हातारा, कोण कधी जाईल काही सांगता येत नाही. तर चला, आज रविवार आहे आणि रविवारची मी इथं पूजा करून घेते. उपवास पण आहे, सूर्यनारायण पाटावरती काढते. हे दर रविवारी काढायचे असतात, उपवास असला तर पौष महिन्यामध्ये. मला किती दिवसांनी गावी जायचं होतं बघा. आणि आता संक्रांतीच्या चार पाच दिवस अगोदर मी गावी जाऊन आले. आजोबांना भेटले, बोलले, त्यांनी छान माझ्या हाताने खाल्लं आणि मला म्हणले आता बाई माझं काही खरं नाही. आणि जसं की त्यांना समजून सगळं आल्यासारखं. मी शुक्रवारी इकडे मुंबईला आले आणि शनिवारी रात्री एक वाजता ते वारले. तर बघा असं झालं आणि मी परत काही गेले नाही. नंतर आता जाईल कार्याला.
खण मी बाजारातून घेऊन आलेली आहे. त्याला हळदी कुंकू लावले, दोरा गुंडाळला, रात्रीच वाण करून ठेवलेले. आता हे सगळं ताटामध्ये भरते, त्याची पूजा करते. मला एक खण आणि तुळशीला एक खण आणलेला आहे. आणि इकडे बघा मुंबईला याला काय म्हणतात, तर याला सुगड म्हणतात. आणि प्रत्येकाची पद्धत बघा वेगवेगळी आहे. वस्तू तीच आहे पण प्रत्येकाची पद्धत वेगळी, बोलण्याची पद्धत, परत कोणी कसं पूजा करतं. मुंबईला माझ्यासारखी पूजा कोण करत नाही इकडे, कारण कोकणामध्ये तर कोण ववसतच नाही असं. आणि काही लोकं करतात ते फक्त कलश पूजा केल्यासारखी करतात. आणि प्रत्येकाची कशी पद्धत वेगवेगळी आहे, कोणाचं कसं कोणाचं कसं, तर कोणाला विचारायचं नाही आणि काहीच नाही, जसं आपलं आहे तसं करायचं. तर इथे मी काय केलं, जसं माझ्या माहेरामध्ये करतात तसंच आणि सासरी असंच करत असतील, मी तिकडचं तर कधी बघितलेलं नाही. तर इथे हळदी कुंकू लावलं, त्याच्यामध्ये तीळ तांदूळ टाकायचे. आणि वाणामध्ये टाकण्यासाठी मला गव्हाची ओंबी, तुरीच्या शेंगा आणि ऊस काही भेटलाच नाही, तर जे आहे त्याच्यामध्येच आता सण करायचा, कारण सण होऊन गेलेला आहे म्हणून आता ते काही सामान भेटत नाही आहे. तर आता मी इथे वाण पूर्ण असं भरून घेतलं ताटामध्ये. आणि आता खणाला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, तिळगुळ ठेवायचा, त्याची छान पूजा करायची आणि थोडा वेळ त्याला तिथे ठेवायचं. तुळशीचे तुळशीमध्ये खण ठेवायचे. आणि इथे ना मी हे ताटावरचे रुमाल बनवलेले आहेत दोन तीन, तर हे पहिलेच आहेत आणि जे नवीन बनवलेला आहे तो हिरव्या कलरचा, तो मी आता याच्यावरती झाकून ठेवला आहे. तुळशीचा खण पण तुळशीमध्ये ठेवलेला आहे. स्वयंपाक राहिलेला आहे अजून. तर आता ही पूजा करून घेतली आणि जे पुरण शिजलेलं आहे ते पुरण अगोदर दळून घेणार आहे आणि नंतरच परतणार आहे, कारण परतायला खूप वेळ लागणार आहे. तर पहिले वाण देऊन येणार सगळीकडं आणि नंतर पुरण परतणार आहे. साडी वगैरे नेसली, सगळं आवरलेलं आहे. आता गजरा लावते आणि सगळी तयारी झालेली आहे. नंतर द्यायचं वाण. तर ह्या वर्षी नवीन असं काही नाही, नाही तर दरवर्षी संक्रांतीला नवीन साडी घ्यायची असते. जोडवी घेतात कोणी, जसं आपलं बजेट आहे तसं. तर आणि आता मी घरातल्या देवाऱ्यामध्ये वाण देते. तर सगळ्यात अगोदर आपल्या घरातल्या देवांना वाण द्यायचं असतं आणि नंतर आपल्याच तुळशीला वाण द्यायचं आणि नंतर बाहेर जायचं. बायका विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये पण जातात, मी पण जाते दरवर्षी, पण ह्या वर्षी ना नाही जाते, लांब आहे ना. इकडे कसं आता संक्रांत पण झालेली आहे आणि एकादशी पण नाही आहे, तर इकडे फक्त एकादशीला आणि संक्रांतीलाच मंदिर उघडं असतं का. आणि मी घरात वाण दिलं आणि चार पाच बायकांना आजूबाजूच्या वाण दिलं आणि तुळशीला वाण दिलं, पाच तुळशीला. बस घरच्या घरी ववसून असं घेते. आणि नंतर ववसून आल्याच्या नंतर त्यांना तिळगुळ दिला. आणि रुद्र आणि यांचं काहीतरी चालू होतं मस्ती, तर ह्या दोघांचं काही ना काही चालूच असतं. <laughs> मला सारखे नाव ठेवतच असतात. आता वाणं वगैरे देऊन आलेली आहे आणि आता राहिलेला आहे पुरणाचा स्वयंपाक. तर किचनमध्ये आलेली आहे आणि ऋषी रडतो म्हणून हे त्याला खाण्यासाठी घेऊन जात आहेत. तर रुद्र बोलतो त्यांना तुम्ही पूर्ण डब्बाच घेऊन जा, नाही तर परत याल. आणि ते परत आले, त्यांना काहीतरी हवं होतं तर मला आवाज देत होते सारखे. आणि आमटीसाठी मी इथं वाटण करत होते. कांदा काढला पण खोबरंच नव्हतं म्हणून कांदा खोबऱ्याचं काही वाटण केलं नाही. अद्रक लसूण ठेचली आणि कढीपत्ता कोथिंबीर घातली आणि जे आपलं काळं तिखट बनवलेलं असतं तर त्याच्यामध्ये फोडणी दिली आणि एका साईडला पुरण परतून घेतलं. तर पुरण परतायला ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या साईडला जे अळवणी आहे ते थंड झालं होतं त्याला गरम केलं आणि एका कढईमध्ये आमटीला फोडणी दिली.
आणि सकाळीच मी पुरण शिजवून घेतला आणि त्याच कुकरमध्ये भात शिजवून घेतला, तर भात पण झालेला होता, राहिली होती आमटी. आता आपली आमटी पण झालेली आहे, पुरण पण परतून झालेले आहे, आता राहिलेल्या आहेत पोळ्या, तर पोळ्या करणार आहे आता. आता साडी बदलली, कारण साडीवरती ना पोळ्या करताना खूप पीठ वगैरे उडतं, म्हणून पहिले चेंज केलं आणि पीठ मळून घेतलं आणि पोळ्या करायला घेतल्या. आणि आज सुट्टी पण होती, यांना पुरणपोळ्या खूप आवडतात, तर मग पोळ्या करायला घेतल्या. आणि म्हणलं आज रविवारचं मी वाण देते, ह्यांना पण सुट्टी आहे तर पोळ्या पण खाण्यात येतील. आणि असं कसं मध्येच सण आला की ह्यांना सुट्टी नसते, मग त्या पोळ्याचा स्वयंपाक करूच वाटत नाही. आणि पुन्हा ऋषीला पण सांभाळायला हे होते, नाही तर ऋषी तर मला हा पुरणाचा स्वयंपाक कधी करू देईल एकटीला, त्याला सगळं करायचं असतं. तर आज दोन तीन कारणं होते पोळ्या करण्यासाठी, सण पण केला, ह्यांना आवडतात म्हणून पण, आणि ऋषीला सांभाळायला ते होते म्हणून पण. तर इथं मस्तपैकी असा पुरणाचा आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर बघा पोळ्या अशा मऊसूद झालेल्या आहेत, छान लुसलुसीत. आणि इथे बघा हा ड्रम काढलेला आहे, त्या ड्रमाचं थोडंसं काम होतं, तर आता हा ड्रम इथे ठेवला आहे. तर इथे ऋषी त्याच्यामध्ये सामान टाकतो काय, काढतो काय, त्याच्यात बसतो काय, आणि त्याला त्याच्यातच बसायचं असतं. आणि ऋषीची मस्ती अशीच चालू असते दिवसभर. आणि आजचा संक्रांतीचा दिवस आमचा असा गेला. आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप सारं प्रेम देतायत, त्याच्याबद्दल तुमचे आभारी आहे. आणि व्हिडिओचा आज मी इथंच एंड करते. तर चला भेटूया दुसऱ्या नवीन.